ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
6 लाखाची सुपारी, पाटलांचा खून. 27 मे मंगळवारी सकाळी 7:45च्या पूर्वी बसवान खिंडीत तमदलगे गावच्या हद्दीत गट नंबर 28 कडे जाणाऱ्या रोडच्या बाजूस अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील यांचा खून करण्यात आला आहे. हा खून त्यांच्या सख्या भावाने 6 लाख रुपये सुपारी देऊन केला असल्याची माहिती पोलिसांनी बुधवारी दिली आहे. या खुनातील जिनगोंडा ओमगोंडा पाटील, वय 37 वर्ष, राहणार सांगली बायपास रोड, गौंडाप्पा मळा, निम शिरगाव. मोहन प्रकाश पाटील, वय 33 वर्ष, राहणार सांगली bypass road, Nayara petrol pump, Nimshirgaon. Rakesh उर्फ विनोद वसंत थोरात, वय 23 वर्ष, धनगरवाडा, कुंभोज रोड, दानोळी. किरण आमान्ना थोरात, वय 27 वर्ष, नवीन पाण्याची टाकी, धनगरवाडा, दानोळी. सागर भीमराव लोहार, वय 30 वर्ष, दिलदार चौक, भादोले, तालुका हातकणंगले. अमर रामदास वडर, वय 36 वर्ष, दिलदार चौक, भादोले, तालुका हातकणंगले. या आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व जयसिंगपूर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
27 मे मंगळवारी सकाळी 7:45च्या पूर्वी बसवान खिंडीत तमदलगे गावच्या हद्दीत गट नंबर 28 कडे जाणाऱ्या रोडच्या बाजूस अविनाश उर्फ दीपक आमगोंडा पाटील यांचा खून करण्यात आला आहे. हा खून त्यांच्या सख्या भावाने 6 लाख रुपये सुपारी देऊन केला असल्याची माहिती पोलिसांनी बुधवारी दिली आहे. या खुनातील जिनगोंडा आमगोंडा पाटील, राहणार वयवर्ष 37, राहणार सांगली बायपास रोड, गौंडाप्पा मळा, निम शिरगाव. मोहन प्रकाश पाटील, वयवर्ष 33, राहणार सांगली bypass road, Nayara petrol pump, Nim Shirgaon. Rakesh उर्फ विनोद वसंत थोरात, वयवर्ष 23, धनगरवाडा, कुंभोज रोड, दानोळी. किरण अमान्ना थोरात, वयवर्ष 27, नवीन पाण्याची टाकी, धनगरवाडा, दानोळी. सागर भीमराव लोहार, वयवर्ष 30, दिलदार चौक, भादोले, तालुका हातकणंगले. अमर रामदास वडर, वयवर्ष 36, दिलदार चौक, भादोले, तालुका हातकणंगले. या आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व जयसिंगपूर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. 27 मे मंगळवारी बसवान खिंड येथे निमशिरगाव येथील अविनाश उर्फ दीपक आमगोंडा पाटील यांचा खून करण्यात आला आहे. हा गुन्हा उघडकीस यावा यासाठी तसेच तात्काळ आरोपींना अटक करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेकडील 3 पथके CCTV footage व तांत्रिक माहिती घेण्यासाठी नेमण्यात आली होती. तर जयसिंगपूर पोलीस ठाणेकडील 2 पोलीस पथके अशी 5 पथके नेमण्यात आली होती. या तपासादरम्यान मैताचा भाऊ जिनगोंडा आमगोंडा पाटील यांच्यावर पोलिसांचा संशय आल्याने गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर भाऊ जिनगोंड पाटील यांनी माहिती दिली.
दीपक पाटील हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करून त्याच्या मुलांना पत्नीला मारहाण करत असल्याने त्याच्या या कृत्याला कंटाळून आपला मित्र मोहन प्रकाश पाटील यास भाऊ अविनाश हा घरी खूप त्रास देत असल्याने त्याचा काटा काढण्याचं ठरवलं होतं असं सांगितले. त्यानंतर मित्र मोहन प्रकाश पाटील यांनी त्याच्या ओळखीचे राकेश उर्फ विनोद वसंत थोरात यास बोलावून दीपक पाटील याला ठार मारण्याचे आहे असं सांगितलं. त्यावर विनोद थोरात यांनी दीपक पाटील यास मारण्यासाठी 6 लाख रुपये देण्यास सांगितले. यावर भाऊ जिनगोंडा पाटील यांनी दीपक पाटील यास ठार मारण्याच्या आधी 3 लाख व मारल्यानंतर 3 लाख रुपये देण्याचं कबूल केलं.
MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.